नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंदम ईशम आलंदी वल्लभम. परमपूज्य प्रातस्मरणीय बाबांच्या चरणी विनम्र अभिवादन. आपल्या पाठामध्ये खरं म्हणजे आम्ही थोडासा <laughs> व्यत्यय आणला, परंतु कालच्याला <laughs> परंतु याचा लाभ आम्हाला पण <laughs> घ्यायचाच होता आणि त्यामुळं आम्ही महाराजांच्या परवानगीनं इथं नानांना घेऊन आलो. आपल्याला नानांचा थोडासा पहिल्यांदा परिचय करून देतो, नानांना इथल्या कार्याविषयी परिचय करून देतो. नाना, हे जे कार्य जे आहे हे जोग महाराजांनी जे 100 वर्षापेक्षा अधिक कालावधी होऊन गेला त्यावेळेला लावलेलं झाड, इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. बाबांचं वय वर्ष आहे आता 97 आणि ह्या वर्षामध्ये देखील असे सकाळी 2, परत दुपारनंतर पण पाठ, असे दिवसभराचा हा पाठाचा नित्यनेम आहे. आता हा ज्ञानेश्वरीचा पाठ होता, परत <clears throat> याच्या अगोदर नंतर आणि दुपारनंतर परत पंचदशीचे पाठ. परिसरामध्ये जे जे काही असेल तर ते बाबांचा आता वयोमानामुळे तिथपर्यंत जाणं जरी शक्य नसेल पण बाबांचं दर्शन घेऊन बाबांकडून नारळ घेऊन <clears throat> इथं सगळं करण्याची पद्धत आहे. आणि त्यामुळं आळंदी, पिंपरी चिंचवड, पुणे जिल्ह्यात जे जे काही कार्यक्रम होतात नवे नवे महाराष्ट्रात, महाराष्ट्राचं आराध्य दैवत ज्या वेळेला आपण विचार करू तर त्यावेळेला माऊलींच्या चरणी नतमस्तक होणं, तुकोबारायांच्या चरणी नतमस्तक होणं आणि मग बाबांच्या चरणी नतमस्तक होणं हे <clears throat> सगळ्यांना त्या ठिकाणी <clears throat> हे केल्याशिवाय कोणत्याही कार्याची पूर्णता झाल्यासारखी त्या ठिकाणी होत नाही. बाबांनी जे <clears throat> सगळे इथं जे विद्यार्थी येतात, आता वयोमानामुळे नवीन संस्थेमध्ये खूप चांगल्या व्यवस्था निर्माण झाल्या आहेत आणि बाबांना तिथं एकदम सुंदर <clears throat> व्यवस्था राहण्याची पण आहे. परंतु बाबांचे गुरुजी आहेत, <clears throat> गुरुजींनी जीवन सगळं इथं व्यतीत केलं आणि त्यामुळं <clears throat> बाबांना देखील इथंच राहणं आणि ह्या विद्यार्थ्यांच्यामध्ये रममाण होणं ही सगळ्यात मोठी आवडती गोष्ट आहे. ज्ञानेश्वरीचं चिंतन, <clears throat> गाथेचं चिंतन हे जे आहे, बाबा आपल्या अगदी सहज विनोद बुद्धीनं आणि इतक्या सहजतेनं सांगतात ते की ते विचार जे आहेत ना, हे विद्यार्थ्यांच्या <clears throat> ज्या वेळेला विद्यार्थ्यांचं कीर्तन आपण ऐकतो तर त्यावेळेला हे सगळेचे सगळे दाखले परत आपल्याला विद्यार्थ्यांच्याकडून ऐकायला महाराष्ट्रभर त्या ठिकाणी मिळत असतात. <clears throat> बाबांनी हे जे सगळे जी मुहूर्तमेढ लावलेली आहे आणि आता सगळे गुरुवर्य जे आहेत संस्थेमध्ये देखील ह्या वेळेला सगळे पाठ सुरू आहेत, पण वयोमानामुळे बाबांना आता सगळं तिथपर्यंत जाणं, त्या सगळ्या गोष्टी <clears throat> करणं हे शक्य नाही. परंतु विद्यार्थी, ते एक <clears throat> म्हण आहे की जिथं विद्यार्थी तयार असतात तिथं गुरुजी लगेच त्यांच्यासमोर येऊन बसतात. आता हे काय वय आहे का सगळं काही, परंतु ही वारकरी शिक्षण संस्था अशा पद्धतीची आहे की इथं विद्यार्थ्यांना फी नाही, त्यांच्या गुरुजींना पगार नाही आणि रिटायरमेंट पण नाही. आणि त्यामुळं तुमचं कसं, आता हे शाळेचे मुख्याध्यापक आहेत वाघोले सर, यांचं 60 वर्ष झालं का रिटायरमेंट असते, पण इथं रिटायरमेंट हा काही विषय नाही आहे. आणि 97 वर्ष देखील जोशात चालू आहे सगळं काही.
आणि पेन्शन पण नाही.
हा, पेन्शन पण नाही,
पेन्शन पण नाही. पेन्शन नाही म्हणून टेन्शन नाही.
पेन्शन नाही, टेन्शन पण नाही. आणि काम तर सगळं जोशामध्ये सगळं सुरू आहे.
94 वर्ष, 94, 97 नाही, 94 फक्त.
94 वर्ष. हा हा. मी माऊलींच्या चरणी अशीच प्रार्थना करेन की बाबांना हे आपलं सगळं जे आहे, या अध्यापनाचं जे कार्य चालू आहे आणि ह्या अशा याच्यामध्ये दीर्घ आयुर आरोग्य बाबांना प्राप्त व्हावं आणि त्याचबरोबर बाबांचे आशीर्वाद आपल्या सर्वांना त्या ठिकाणी असावेत. आपल्याकडून देखील भगवत सेवा जी आहे, ईश्वर सेवा जी आहे, ही सर्वांच्याकडून घडत राहावी. आपल्या सर्वांना देखील थोडा नानांचा परिचय करून देतो. नाना जे आहेत भोसरीकर माऊलींच्या घरामध्ये जन्माला आलेले आणि त्यांचे पुतणे आहेत. भोसरीकर माऊलींचं व्यक्तिमत्व आपल्या सगळ्यांना, त्यांचे <clears throat> सगळी महती आपल्याला परिचित आहेच आहे. परंतु नानांनी देखील त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आपल्या घरामध्ये अत्यंत चांगलं आध्यात्मिक वातावरण ठेवलं. आपण भोसरीत ज्या वेळेला जातो तर सुरुवातीलाच शास्त्री चौक लागतो. त्याच्या डाव्या बाजूला तिथं पुढं गेलं की नानांनी ते पाण्याच्या टाक्यात तिथं मोठं तुकाराम महाराजांचं मंदिर बांधलं. बाबांनीच त्याची मूर्ती स्थापना केली. आणि त्याबरोबर <clears throat> जे जे काही कार्य असेल तर ते सगळं संत महंतांच्या माध्यमातून मोठमोठे स्वतः नगरसेवक होते. पिंपरी चिंचवड <clears throat> जिल्हा अध्यक्ष म्हणून त्यांनी मोठं काम पाहिलेलं आहे. त्यांच्या काळामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये मोठी मोठी कामं त्या ठिकाणी झाली, मोठी भरभराट झाली. <clears throat> संतपीठाचं जे काम आपण पाहतो आता, तर ते काम देखील नानांच्याच माध्यमातून पुढं गेलं आहे. आता दादा पण त्या कार्यामध्ये <clears throat> मोठं योगदान देत आहेत, आपल्याला सगळ्यांना परिचित आहे. परंतु <clears throat> ते झाड जे आहे, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या नानांनी तिथं रुजवल्या. आणि जशा पद्धतीनं <clears throat> गावं म्हटल्यानंतर त्या गावामध्ये असा कुणीतरी जर असेल आणि त्यांनी हे जर विचार दिले तर लोकही पण चांगल्या विचाराला <clears throat> उचलून धरतात. भोसरी परिसरामध्ये जर तुम्ही पाहिलं तर भोसरी गाव जे आहे ना, त्या चौकात एक पाटी आहे, 12 गावं दुसरी आणि एक गाव भोसरी, <laughs> अशी चौकातच पाटी आहे. ते गाव पैलवानांचं आहे, नाना स्वतः पैलवान आहेत. आणि त्याबरोबर त्या गावामध्ये इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात आहेत, रोजीरोटीचं साधन लोकांचं आहे.
आणि असं सगळं असताना देखील शिक्षणाचा वसा वारसा जो आहे हा त्यांच्या <clears throat> माध्यमातून सगळीकडे पुढं चाललेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून महात्मा फुले विद्यालय <clears throat> तिथं भोसरीमध्ये आहे. जवळपास तिथं 3000 विद्यार्थी शिकतात आणि <clears throat> त्या सगळ्या विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकारचं शिक्षण, वर्गखोल्या अत्यंत चांगल्या पद्धतीच्या असाव्यात. आता सगळं व्यवस्थितच आहे, पण अधिक काळानुरूप बदल <clears throat> ज्या वेळेला होत आहेत तर त्या वेळेला <clears throat> निश्चित पद्धतीनं मुलांच्या अधिकच्या सेवा, मग तिथले कम्प्युटरच्या लॅब असतील, इतर <clears throat> physics, chemistry, बायोलॉजीच्या प्रॅक्टिकलच्या लॅब असतील, हे एकदम सुंदर पद्धतीनं अद्ययावत पद्धतीनं करण्याकरता बाबांच्या हस्ते तिथं काही पूजन करायचं आहे, भूमिपूजन करायचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आता आम्ही बाबांना प्रार्थना करण्याकरताच या ठिकाणी आलेलो आहोत. <clears throat> इथं सगळे त्यांचे कुटुंबीय आलेले आहेत आणि नाना आणि नानी आम्हाला आईवडिला समान आहेत. आम्ही त्यांच्याच <clears throat> आश्रयाने तिथं आलो, त्यांच्याच बरोबर त्यांच्याच विचाराने वाढलो. म्हणजे बाबांचे <clears throat> इथं आशीर्वाद आणि तिथं जी कर्मभूमी जरी असली परंतु तिथं पण काही <clears throat> आपल्याला थोरा मोठ्यांचे आशीर्वाद त्या ठिकाणी लागतात. तर हीच मंडळी तिथं सगळेजण आपल्याकडून हे कार्य करून घेत आहेत. या सगळ्या याच्यामध्ये मी नानांना देखील आपण थोडंसं या निमित्ताने आपलं कार्य आणि आळंदीकरता आपलं जे योगदान आहे त्याच्याबद्दल थोडंसं सांगावं ही नानांना विनंती करतो.